नमस्कार मित्रांनो, मी गणेश मानकर, ignite academy च्या या प्लॅटफॉर्मवर मी तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. तर एक महत्वाची बातमी आलेली की ST महामंडळात जवळपास 29,361 पद रिक्त आहेत. आता जेव्हा पद रिक्त असतात तर पुढची गोष्ट असते त्याची जाहिरात कधी येणार किंवा या रिक्त पदांमुळे तेथील प्रशासनावर नेमका कशा पद्धतीचा ताण निर्माण होतोय, तर या दोन गोष्टी असतात. बघूया आपण. बघा, पदोन्नती व सेवा ज्येष्ठता न मिळाल्याने लाखोंचं नुकसान. ST महामंडळात सध्या 86,562 कर्मचारी आहेत, म्हणजे खूप मोठ्या प्रमाणावर रोजगार देणार आपण हे महामंडळ जे आहे तर ते म्हणू शकतो. यात वर्ग 1, 2, 3, 4 या सर्व वर्गांचा समावेश आहे. परंतु शासनानुसार मंजूर 1,25,814 कर्मचारी असताना आजतागायत 29,361 पद रिक्त आहेत. बघा, शासनाने सांगितलेले की 1,25,814 पद ही शासनाकडून मंजूर आहेत आणि याच्यामध्ये जर पाहिलं तर 29,361 पद ही रिक्त आहेत, ही रिक्त स्वरूपाची आहे. मग ही पदं रिक्त असल्यामुळे काय निर्माण होतो की दैनंदिन कामकाजावर एसटीच्या मोठ्या प्रमाणात जो आहे तर तो इश्यू जे आहे तर तो निर्माण होत असतो. याच्यामुळे ST महामंडळाचे आर्थिक नुकसान होते. नेमका प्रॉब्लेम काय होतो माहितीये का, ST महामंडळाच्या संदर्भात कर्मचारी कमी, बसेस कमी, लोक काय करतात त्यांच्याकडे जाणं आता कमी करून देतात. लोकांना काय वाटतं की अरे बसेस खराब आहेत, जीवाला धोका, तो 1 रुपयाचा इन्शुरन्स म्हणजे याच्यासाठीच काढतात की माणूस गेल्यावर कामातील बस बंद पडते कधी पण, महिलांना हाफ तिकीट, म्हाताऱ्यांना थोडस म्हणजे वृद्धांना फुल माफ, मग त्यांची गर्दी जास्त, जे पैसे देणारे आहेत तर ते काय करतात प्रायव्हेटकडे वळतात आणि यांच्यामुळे यांचं मोठ्या प्रमाणावर जे आहे तर ते आर्थिक नुकसान होतं. आर्थिक नुकसान होतं, कर्मचाऱ्यांचं वेतन थकतं, नवीन कर्मचारी कशा पद्धतीने भरती करायचे तर ते एका दृष्टचक्रात जे आहेत तर ते सापडलेले आहेत. या दृष्टचक्राला तोडण्यासाठी काय करावं लागेल, शासनाला एकदा खूप मोठ्या प्रमाणावर तिथं पैसा ओतावा लागेल, म्हणजे नवीन बसेस त्यांना घेऊन द्याव्या लागतील, नवीन सर्व्हिसेस त्यांना उपलब्ध करून द्याव्या लागतील बसेसच्या माध्यमातून, म्हणजे नवीन जे कर्मचारी नियुक्त होतील तसेच नवीन कस्टमर पण त्यांच्याकडे जे आहेत तर ते अट्रॅक्टिव्ह होतील. बघा, शासनाने नुकतंच ठरवलेलं आहे की आगामी काळात ते 75,000 पदभरती करणार आहेत. नुकतेच विधानसभेच्या पटलावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी याच्या संदर्भातली घोषणा केलेली की आम्ही 75,000ची मेगा भरती करणार आहोत. आणि तुम्हाला वाटतं की या मेगा भरतीमध्ये माझा देखील समावेश असावा तर त्याच्यासाठी आपण एक सर्वसमावेशक बॅच लॉन्च केलेली, ज्या बॅचमध्ये तुम्हाला संपूर्णतः TCS IBPS pattern नुसार होणाऱ्या सर्व स्पर्धा परीक्षांसाठी ही बॅच तुम्हाला कामात येणार आहे. ही रेकॉर्डेड स्वरूपाचे, म्हणजे याचा फायदा असा आहे की तुम्हाला आज संपूर्ण बॅच घेतल्यावर सर्व लेक्चर्स तुम्हाला अनलॉक होतील. याच्यासाठी तुम्हाला आपलं ignite academy चं ऍप्लिकेशन डाउनलोड करायचंय, तसेच स्क्रीनवर दिलेल्या नंबरला तुम्ही संपर्क करू शकता.
आणि कुठलाही कोर्स घ्यायचा असेल जर त्याला तुम्ही हा GM10 course use केला तर तुम्हाला फ्लॅट 10% ऑफ मिळणार आहे. तुम्ही कुठलाही कोर्स घ्या आपल्या प्लॅटफॉर्मवरचा आणि त्याच्यामध्ये तुम्हाला फ्लॅट 10% ऑफ जे आहे तर ते मिळणार आहे. तुम्हाला आठवत असेल की बघा 13 मे रोजीच महाराष्ट्राचे परिवहन मंत्री माननीय प्रतापराव सरनाईक यांनी घोषणा केली होती की राज्य परिवहन मंडळात लवकरच मेगा कर्मचारी भरती होणार आहे, तरुणांसाठी मोठ्या प्रमाणावर रोजगार संधी. बघा त्यांनी स्वतः ट्विट केलेलं होतं, मी हे त्यांचं ट्विटरवरूनच तो स्क्रीनशॉट घेतलेला आहे. त्यावेळी पेपरमध्ये पण बातमी आली होती की ST मध्ये लवकरच मेगा भरती होणार आहे. तर त्यांनी त्यावेळी देखील घोषणा केलेली होती की मोठ्या प्रमाणावर जे आहे तर ती भरती इथं होऊ शकते. ST मध्ये लवकरच त्यांनी भरतीसाठी हे केलेलं होतं. 25,000 नवीन बसेस ते जे आहेत तर ते खरेदी करणार होत्या. या बसेसला चालवण्यासाठी 25,000 खरेदी केले तर 25,000 चालक, वाहक, त्याच्यानंतर बाकीचे कर्मचारी, तर या सगळ्या गोष्टी इथं ज्या आहेत तर त्या प्रस्तावित होत्या. तर त्यांनी 13 मेला ट्विटरवर ही घोषणा केली होती, परंतु अजूनही याचं पुढे जे आहे तर ते त्यांनी काही केलेलं नाही आहे. मेन म्हणजे हा जो प्रस्ताव आहे ना 25,000 बसेसचा, हा राज्य शासनाकडे प्रलंबित आहे. बसेसवाल्यांनी म्हणजे ST महामंडळाने पाठवलंय, या बसेस ST महामंडळाला नाही खरेदी करायचे, या राज्य शासन पैसे देईल तेव्हा हे खरेदी करतील, कारण की ST महामंडळाकडे सध्या स्थितीला नवीन गोष्टींसाठी पैसा नाही आहे. मग हे जे जेव्हा 25,000 बसेस येतील ना, या 25,000 बसेसच्या माध्यमातून त्यांचं उत्पन्न वाढेल आणि उत्पन्न वाढल्यानंतर ते लवकरच त्यांची जी नोकर भरती जी आहे तर ती करतील. आणि या नोकर भरतीमध्ये खूप साऱ्या उमेदवारांना वाहन असतील, चालक असतील, लिपिक असतील तिथे लागणारे कामाला, तर या सर्वांसाठी लवकरच जे आहे तर ते आगामी काळात या जाहिरात जी आहे तर ते आपण अपेक्षित म्हणू शकतो. परंतु तुर्तास याला थोडासा वेळ लागेल, म्हणजे सत्यता तर हीच आहे की ST महामंडळाची लवकर काही जाहिरात येणार नाही. या जाहिरातीसाठी राज्य शासनाला मोठ्या प्रमाणावर स्वतः जे आहे तर ते काम करावं लागणार आहे. याच्यामध्ये जर ST महामंडळाची जाहिरात आली ना तर खालील पदांना खूप फायदा राहणार आहे. म्हणजे जसं वाहक असेल, चालक असेल, लिपिक संवर्गाची पद आहेत, तसेच अभियंताची पद, इंजिनिअरिंगचे पद, जे मेकॅनिकलची उमेदवारांना कुठंच संधी नसते, RTO MVI वगैरे सोडलं तर ते जे मेकॅनिकलचे उमेदवार आहे ना त्यांना इथं इंजिनिअरिंग ज्यांचे वर्कशॉप असतं ना तर तिथं मोठ्या प्रमाणावर त्यांना रोजगार उपलब्ध होऊ शकतो आणि मेकॅनिकलची खूप मोठी जाहिरात जी आहे तर ती होऊ शकते. फक्त याच्यासाठी यांच्याकडे नवीन बसेस यावा आणि त्याच्या पद्धतीने ते लवकरच जे आहे तर ते त्यांचे रिक्त पद जे आहेत तर त्यांनी भरण्याची ती कारवाई जी आहे तर ती करावी. तर अशा पद्धतीने आपण या संपूर्ण गोष्टी ज्या आहेत तर ते जाणून घेतल्या. आगामी काळात 75,000 पद भरती होणार आहे. 2023 मध्ये अशाच पद्धतीने ही भरती झालेली होती आणि याच्यामध्ये ignite academy च्या माध्यमातून आपण अनेक अधिकारी जे आहे घडवले. तलाठीमध्ये महाराष्ट्रात सर्वात जास्त सिलेक्शन दिलेले होते. RTO AMVI मध्ये पण आपण सर्वात जास्त सिलेक्शन दिलेले आहे.
TAT TET याच्यामध्ये महाराष्ट्रात आपण नंबर 1 आहोत. म्हणजे असं जर तुम्ही कुठली स्ट्रीम घेतली तर त्याच्यामध्ये इग्नाइट अकॅडमीने खूप मोठ्या प्रमाणावर विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलेलं आहे आणि त्यांना अधिकारी बनण्याच्या प्रवासात त्यांना चांगली साथ जी आहे तर ती आपली लाभलेली आहे. आणि तुम्हाला वाटतं की आगामी काळात मला अशीच एक दर्जेदार एक चांगलं मार्गदर्शन मिळावं तर त्याच्यासाठी तुम्ही नक्कीच आपल्या इग्नाइट अकॅडमीची निवड करू शकता. आपल्या युट्यूबवर आपण अनेक फ्री सिरीज पण राबवत आहोत, जसे की स्टेट बोर्डची सिरीज आहे, PYQ ची सिरीज आहे, तलाठीसाठी सेपरेट सिरीज सुरू केलेली आहे. तर या सिरीजचा तुम्ही नक्की फायदा घेतला पाहिजे, याच्यात लाईव्ह स्वरूपात तुम्ही आलं पाहिजे, कारण की हे अत्यंत फ्रीमध्ये आपण देतो, याच्यासाठी आपण कुठलेही चार्जेस नाही घेत आहोत. स्टेट बोर्ड ही कुठल्याही परीक्षा आहे त्यासाठी लागणारच आहे तुम्हाला, तर स्टेट बोर्डची संपूर्णपणे दर्जेदार फॅकल्टीकडून तुमची तयारी आम्ही करून घेत आहोत, तर त्याला देखील तुम्ही नक्की तुमचा सहभाग नोंदवत चला. आणि अशाच पद्धतीच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी तुम्ही या चॅनलला जरूर सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.